नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल व चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता, हा माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे. वाढदिवसानिमित्त मी छान असं त्यांना सकाळी ओवाळलं. मी दरवर्षीच ओवाळते. त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलेलं आहे. त्यानंतर ना आम्ही संध्याकाळी छान असं केक हाऊसला मी गेले होते. तिथून छान असं केक घेतलेले आहेत. पाहू शकता, आतमध्ये एंट्री केल्यानंतर काय दिसते, खूप खूप काही येतं. गर्दी तर खूप होती, म्हणजे काय बोलाय नको, खूप गर्दी. आणि इथं व्हेज केकसुद्धा मिळतात. मी व्हेज केकच घेतला कारण गुरुवार होता, आम्ही गुरुवारचं नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे माझा मुलगा तोपर्यंत गिफ्ट्स वगैरे असे चॉकलेट वगैरे बघत होता. खूप अगणित असतं तिथं. त्यानंतर मी घरी आल्यानंतर डेकोरेशन केलेलं आहे वाढदिवसाचं. छान असा केक, हा केक हा रसमलाईचा होता. खूप आवडतो घरामध्ये. छान छान केक असतात. मग कोणताही केक आम्ही दरबारीने आणतो. छोटंसं केलेलं आहे, पाहू शकता कसं वाटतं डेकोरेशन. तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज शीतल चॅनलला जाऊन लाईक सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईब करायला हे फ्रीमध्ये आहे. पाहू शकता, केक कटिंग केलेलं आहे आता.
Happy birthday to you. Happy birthday to you. मला बी लाव की, मला.
केक कटिंग झाल्यानंतर थोडंसं आम्ही फोटोशूट केलेलं आहे. तुम्हाला तर कळलंच असेल की मी फोटोशूट किती मला आवडतात फोटो काढायला. तर मी छोटेसे फोटोशूट घेतलेले आहेत. तुम्ही जर शीतल वर्ल्ड चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का काय. मी खास तुमच्यासाठीच व्हिडिओ छान छान बनवत असते आणि तुम्हाला कसं वाटतात व्हिडिओ हे मला कमेंट केल्याशिवाय मला कसे समजतील. त्यानंतर आम्ही छान असं मस्तपैकी बाहेर जेवणासाठी गेलो होतो. याआधीसुद्धा आम्ही इकडे जेवण करायला गेलो होतो. पाहू शकता पुण्यामध्ये गर्दी किंवा ट्रॅफिक किती असतं, खूप असं खूप म्हणजे खूपच. या हॉटेलमध्ये मी आधीसुद्धा आले होते. आधी आले होते, त्यामुळे नंतरसुद्धा मला इथंच येऊ वाटलं. व्हेज जेवणसुद्धा असतं, नॉनव्हेजसुद्धा असतं. मला खूप आवडलं की इथं हे फिश टँक होतं, माझ्या मुलाला खूप आवडतं. जेवण खूप अतिसुंदर असतं इथं, चवीलासुद्धा पाहू शकता तुम्ही. त्यानंतरनं हे जेवण येईपर्यंत मी आणि माझा मुलगा आपलं असं छान असं चाललं होतं बघायचं. त्यानंतर आम्ही परत एकदा फोटोशूट केलेले आहे. जेवण यासाठी कसं वाजवत होता तो.
फोटोशूट चालू होते. फोटोशूट छान असे मस्तपैकी. मला आणि माझ्या मुलाला खूप फोटोशूट करायला आवडतात. मिस्टरांना जास्त आवड नाही आहे, तरी ते एक दोन फोटोमध्ये आलेच. नंतर ना आम्ही छान असा मसाला पापड मागितलं होतं. ते मसाला पापड पाहू शकता, तोही खूप आम्हाला आवडला, छान चवीला होता. त्यानंतर पंजाबी पनीरची भाजी आम्ही मागवली होती. सॅलेड होतं, आंब्याची कैरीसुद्धा होते. त्यानंतरनं रोटी, जिरा राईस इत्यादी होतं. त्यानंतरनं छान त्यांच्यातर्फे आम्हाला ताक आणि आईस्क्रीम, आईस्क्रीम मुलासाठी आणि ताक आमच्या दोघांसाठी होतं, पण त्यांच्यातर्फे होतं, त्यामुळे खूपच आवडलं. त्यानंतरनं गरम पाणी तर हे सर्वकडेच मिळतं. छान असं मस्तपैकी हात वगैरे धुतले. छान असा मी आनंद घेतला ताक पिण्याचा. सुंदर ताक लागला आम्हाला. कसं वाटत आहेत माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा शीतल चॅनलवर जाऊन. धन्यवाद.